लाडकी बहीण योजना 2024 सहावा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली तारीख आपण सांगूया या व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्र्यांनी किती तारीख सांगितली आहे, सहावा हप्ता कधी मिळणार? सर्व महिलांना सध्या आतुरतेने वाट पाहत आहात की सहावा हप्ता कधी मिळणार. लवकरच मिळणार. आपले मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या मागील भाषणामध्ये सांगितलेलं आहे की आपण सहावा हप्ता कधी मिळणार आणि किती रुपये मिळणार हे पण त्यांनी सांगितलेलं आहे त्या भाषणामध्ये. त्या भाषणाची आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मी असं भाषणाचे उल्लेखन लेखीमध्ये केलेले आहे, त्याचे तुम्ही लवकर हे करून घ्या, समजून घ्या त्याच्यामध्ये काय काय सांगितलेले आहे मुख्यमंत्री साहेबांनी. लाडकी बहीण योजना सहावा हप्ता कधी येणार? सर्व लाडक्या बहिणींना हेच प्रश्न पडत आहे सध्या. तर सहावा हप्ता कधी येणार, कधी येणार? सर्व महिला जवळपास एक महिना झालं वाट पाहत आहेत की सहावा हप्ता कधी येणार, आता झालं का, एवढेच पैसे येणार का, याच्या पुढे येणार का नाही, असे खूप सारे प्रश्न खूप साऱ्या महिलांना पडलेले आहेत. तरी आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून कधी येणार पैसे, तारीख त्यांची आणि किती येणार. ही हप्ता अंदाजे 2100 रुपये काहीतरी येणार आहे असं वाटतंय मला पण. लाडकी बहीण योजना सहावा हप्ता कधी येणार? नमस्कार, महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यांच्या लाडक्या बहीण योजनेला महिलांमधून मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यातील 2 कोटी 3 लाखाहून अधिक महिलांना बँक खात्यात 4 ते 5 हप्त्यापर्यंतची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जवळपास 7,500 रुपये काहीतरी जमा झालेले आहेत सर्व महिलांच्या खात्यामध्ये. तरी आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये पुढील पैसे कधी पडणार आहेत, आपला सहावा हप्ता कधी येईल आपल्या खात्यामध्ये. विशेष म्हणजे दिवाळीच्या सणानिमित्त प्रत्येक लाभार्थी महिलेला खात्यावर एकाच वेळी 3000 रुपये बोनसही पाठवण्यात आला आहे. हा बोनस ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हप्त्यामध्ये आगाऊ जमा करण्यात आला आहे. म्हणजे कसं, कारण आता आचारसंहिता चालू होणार होत्या आणि मुख्यमंत्री साहेबांना सर्वांना लाडक्या बहिणींना बोनस पण द्यायचं होतं, म्हणून त्यांनी जवळपास दोन्ही हप्त्याचे पैसे एकाच हप्त्यात देऊन टाकलेले आहेत 3000 रुपये. कारण त्यांना जास्त मदत व्हावं, त्याच्या दिवाळीच्या सणानिमित्त मदत व्हावी म्हणून त्यांनी 3000 रुपये सर्व महिलांना भेट म्हणून दिले होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी निवडणूक प्रचार कार्यादरम्यान स्पष्टीकरण दिले आहे की काही विरोधी पक्ष लाडकी बहीण योजना बंद करण्याच्या मागणी करत होते आणि त्यांनी मुंबई उच्च न्यायालयातही त्यासाठी अर्ज केला होता. तरी पण लाडकी बहीण योजना सहावा हप्ता कधी येणार डेट न्यायालयाचे त्यांनी मागणी फेटाळली. शिंदे म्हणाले, विरोधक म्हणतात की महिलांना पैसे देणे हे गुन्हा आहे, परंतु मी हा गुन्हा अनेक वेळा करायला तयार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे म्हणाले. शिंदे यांनी नोव्हेंबर महिन्यात हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाल्याचे सांगितले आणि निवडणुका प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लगेच डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील दिला जाईल असे आश्वासन दिले. योजनेनुसार ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे त्यांना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत केली जाईल, असं मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांच्या मागील भाषणामध्ये त्यांनी सांगितलेले आहे. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुका 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. तुम्हाला पण माहिती आहे ना, 20 नोव्हेंबरला आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदान होणार आहे. तिथे आपण आपल्या आवडत्या नेत्याला मतदान करून त्यांना विजयी करा असे त्यांनी आश्वासन दिले आहे. होणार असून 23 नोव्हेंबरला मतमोजणी होईल व 25 नोव्हेंबरपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यास नंतर सहावा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे.
होण्याची शक्यता आहे. कारण तुम्हाला पण माहिती असेल, आता सध्या आचारसंहितेमुळे कोणाच्या खात्यात पैसे टाकू शकत नाहीये. म्हणजे आर्थिक जी पण योजना असते ती योजना सध्यासाठी बंद असते. त्यामुळे सध्या कोणी पण असे आर्थिकदृष्ट्या कोणती सरकार महिलांना किंवा सामान्य नागरिकांना आर्थिकदृष्ट्या मदत करू शकत नाही. त्यामुळे आपला हप्ता जवळपास 25 नोव्हेंबरपर्यंत आपल्या खात्यात आपले पैसे जमा होतील. तर काही काळजी करून न घेता आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपण टाकत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून काही माहिती मिळाली तर मी लगेच असा आपला व्हिडिओ बनवून टाकेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.